मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण संपन्न झालंय. नाशिक मध्यचे आमदार देवयानी फरांदे यांच्या विशेष प्रयत्नातून नाशिक शहरात मराठा समाजातील पाचशे विद्यार्थी आणि पाचशे विद्यार्थिनींसाठी बांधण्यात येणाऱ्या दहा मजली वसतिगृहाचं बांधकाम छत्रपती शाहू महाराज मानव संशोधन आणि विकास संस्था सारथी या संस्थेमार्फत केले जाणार आहे. सोबतच धनगर समाजातील शंभर विद्यार्थ्यांसाठी आणि शंभर विद्यार्थिनींसाठी वसतिगृहाचं बांधकाम देखील करण्यात येणार आहे. तसेच नाशिकमधील वन विभागाचे कार्यालय अत्याधुनिक करण्यात येणार. या तिन्ही कामांचं भूमिपूजन सोहळा त्र्यंबक रोड येथे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, माजी मंत्री महादेव जानकर, आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले, माजी खासदार हेमंत गोडसे, माजी मंत्री बबनराव घोलप यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या सगळ्या विकास कामांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिक माहिती दिली.
देवयानीताई फरांदे यांच्या भागात गेलो आणि त्या ठिकाणी सारथीच्या कार्यालयाचं आणि पाचशे पाचशे मुला मुलींच्या हॉस्टेलचं भूमिपूजन झालं. त्याच्याच बाजूला धनगर समाजाच्या हॉस्टेलचं भूमिपूजन झालं. म्हणजे मी असं म्हणेन की छत्रपतींच्या सगळ्या मावळ्यांना या ठिकाणी एकत्रित करून हे कार्यक्रम आम्ही घेतले आणि मला विश्वास आहे, ही गोष्ट खरी आहे की शेवटी आपल्याला नोकरी करता, आपल्याला व्यवसायाकरता, आपल्याला शिक्षणाकरता जातीचा उल्लेख आपण करतो, आपले सर्टिफिकेट आपण घेतो, पण एक गोष्ट आपल्या सगळ्यांच्या मनात निश्चित आहे की आम्ही सगळे छत्रपतींचे मावळे आहोत आणि आम्हाला मार्ग कुठला आहे तर या ठिकाणी क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी जो मार्ग दाखवलेला आहे, समतेचा मार्ग, जो बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेला मार्ग आहे, संविधानाचा मार्ग, याच मार्गावर आम्हाला सगळ्यांना चालायचं आहे. आणि म्हणून हा एक महाराष्ट्र आहे, हा श्रेष्ठ महाराष्ट्र आहे, हे दाखवणारे सगळे कार्यक्रम आज या ठिकाणी आपण केले आहेत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भूमिपूजन झाल्यानंतर सकल मराठा समाजाच्या वतीनं सुनील बागुल, शिवाजी सहाने, करण गायकर, नानासाहेब बच्छाव, चेतन शेलार, प्रफुल्ल वाघ आदींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह नाशिकमध्ये आमदार देवयानी फरांदे यांचा सत्कार केला. त्यानंतर सकल धनगर समाजाकडून विजय हाके, बाबूलाल तांबडे, किरण थोरात, योगेश सरोदे, निलेश हाके, राजेंद्र शिंदे, प्रल्हाद केसकर, बापू शिंदे आदींनी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, देवयानी फरांदे यांचा सत्कार केला. यावेळेस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आमदार देवयानी फरांदे यांनी पाच वर्ष केलेल्या कामाचा कार्यवृत्तांत व विकास वार्ता याचं प्रकाशन करण्यात आलं. तर मुंबई नाका येथे झालेल्या कार्यक्रमात महिला रुग्णालय, इंदिरानगर बोगदा रुंदीकरण याचं ऑनलाईन भूमिपूजन संपन्न झालं. तसेच हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान याचं ऑनलाईन लोकार्पण देखील संपन्न झालंय. यावेळी उद्धव निमसे, शिवाजी गांगुर्डे, सचिन ठाकरे, वसंत उशीर, मिलिंद भालेराव, नाना शिलेदार, सुनील देसाई, स्वाती भामरे, व्यंकटेश मोरे, सचिन मोरे, गणेश मोरे, सुनील फरांदे, अमोल गांगुर्डे, अक्षय गांगुर्डे, शिवा जाधव आदींसह भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, nine news Maharashtra. Report.